नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व दादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली खूप उशिरा. तर आज तुम्हाला सांगितले का दीदी झोपलेली असते तिकडे. दीदी जेव्हा उठते आता तेव्हाच मी मोबाईल हातात घेते, तोपर्यंत मी माझे माझे कामं करत असते. तर आता पटकन शॉर्टकटमध्ये एक रेसिपी दाखवायची, ती लोक दाखवते, कारण त्या बाब येतील तर उशीर होईल म्हणून पटापट तुम्हाला नंतर मग निवांत थोडी आरामात बोलते. हे बघा, मला बनवायचे आहे शेवग्याच्या शेंगा आणि पण आहे एक भाजी, पण पहिलं आता शेवग्याच्या शेंगा बनवायच्या, तर ते थोडंसं पटकन शिजायला टाकून देते. थोडंसं तेल घातलं आहे इथे, थोडंसं जिरं आणि थोडासा लसूण. कढीपत्ता झाडाचा आता खूप कमी झाला आहे, कोथिंबीर वगैरे नंतर टाकेल. आता फक्त जराशी हळद घालून, थोडीशी हळद आणि या शेंगा मी धुवून ठेवल्या तिथं चांगल्या, त्या टाकते. थोडंसं अर्धा चमच्याला वरती थोडंसं मीठ घातलं इथे मी आणि इथे टाकते एक तांब्याभर पाणी. आज तांब्यानेच पाणी ओतले, घाई गडबड खूप झाली. तर यांना मी चांगलं असं शिजू देणार आहे. हे बघा, शेवग्याच्या शेंगा इकडे या बाजूला ठेवल्या या गॅसवर आणि इथे मला बनवायची फ्लॉवरची भाजी. तर आज फ्लॉवर खूप दिवसातून बनवते मी. बनवायचं तर दुसरंच काहीतरी, पण आज सगळा चुकीचं चाललंय माझं, आता काय करणार. हे बघा, इथे मी तेल घातलंय आणि 2 चमचे छोटे चमचे मोहरी घालते. एक मोठा चमचा आहे तो अर्धा चमचा मी जिरं घातलंय आणि एवढा हातावर लसूण चेचून घेतलाय. कढीपत्ता नाही आहे, आहे पण झाडाचा तोडत नाही, असा प्रॉब्लेम आहे. कांदा मी बारीक करून घेतला. हे चॉपर बरोबर नाही ताई, व्यवस्थित बारीक नाही होत, खूप वेळ लागतो याला. कांदा टाकून देते. मला मागेच आपल्या एका ताईने सांगितलं होतं कोबी फ्लॉवरमध्ये टमाटा नको घालू, पण हे दीदीला हे आवडतं म्हटल्यावर इथे टाकावंच लागतं टमाटा. मला नाही टाकला, 2-3 वेळा नाही टाकलेला मी, पण तिला तशी भाजी गिळत नाही. आणि आज घरी येते ती घरी आणि मला कुठंतरी जायचे, ते सांगते तुम्हाला मी नंतर मी कुठे जाते ते. कांदा चांगला परतून घेते आणि टमाटा याला बारीक करून घेते. कांदा परत आता टमाटा घालते. फ्लॉवर मी चांगली गरम पाण्यात अर्धा तासभर गरम पाणी टाकून ठेवली होती आणि नंतर 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतली. कांदा टमाटा परत येते तशी लगेच त्याच्यावरतून कोथिंबीर टाकते, ते पण तेलामध्ये मिक्स होईल चांगली.
आता यामध्ये थोडीशी हळद, थोडीशी धना पावडर आणि 1 चमचा काश्मीरी पावडर आणि 1.5 चमचे आपलं घरचं तिखट, 1 चमचाभर मीठ घातले मी इथे. बटाट्याचे असे मोठे काप केले एक म्हणजे पटकन दीदीला असं काढून द्यायला होतात. हे पण यातच टाकते, चांगलं मिक्स करून घेते दोन्ही पण. परतून टाकते फ्लॉवर. फ्लॉवर चांगला धुवून ठेवलेला आहे स्वच्छ, कारण दीदीला बटाटा आवडतो, आम्हाला नाही आवडत यामध्ये बटाटा. चांगलं दोन्ही एकजीव करून घेते असं. मसाले, बटाटा, फ्लॉवर चांगलं व्यवस्थित झालं पाहिजे. आता यावर ठेवायचे झाकण, पाणी नाही घालायचे, झाकण ठेवते. हॅलो,
हा म्हणलं राहू दे, नाही बाबा, मी ते हे पित होतो, ड्रायफ्रूट मिल्कशेक पित होतो.
नको पिऊ, लगेच चण्याची भाजी 2 शिट्ट्यामध्ये होते, सगळं तयार आहे, कळलं का?
नको, राहू दे चला.
अरे कुकरला तर 1 मिनिटात कुकर पण ठेवला मी, लगेच लगेच होईल, तुला येऊपर्यंत होईल. पण गडबडीत गडबड बघा, तेल संपलं किटलीमधलं आणि ही डब्बा आणलाय रात्रीच, पण मला वाटलं असेल आता यामध्ये, पण नाही राहिले. याला अशी छान पॅकिंग असते बघा, गुलाबच्या तेलाला छान पॅकिंग असते, म्हणजे यामध्ये काय मिक्स नसतंय काय. बाहेरून पिशवी जर आणली ना, कधी पिशवी आणली तर त्याला असं चिपकवलेलं असतंय. हे बघा भाजी अशी झाली. मी 2 वेळा थोडीशी अशी हलवून दिली आणि एकदम बिना एक थेंबही पाणी नाही घातले बघा, एकदम बिना पाण्याची भाजी झालीत कशी तुम्हाला दाखवते. बटाटा वगैरे एकदम शिजलाय, छान एकदम शिजलाय बघा बरोबर. आता ही काढून घेते आणि यातच शेंगाला फोडणी देते. आता माझ्या कामाची गडबड काय झाली तुम्हाला सांगते कसं काय झालंय ते. पहिली भाजीला फोडणी घालू द्या, ही काढून घेते बघा, अशी छान झाली. तेल घातले आता जिरं मोहरी, तर मी मोहरी नाही घातली, जिरं घातले फोडणीला. आता इथे फक्त थोडेसे मसाले घालणार आहेत. हळद पण घातलेली, पण जराशी मी तेलामध्ये एकदम थोडीशी हळद घालणार आहे. हे घरचा आपला काळा मसाला आणि एकत्र एका वाटीत घातले, डबा रिकामा केला आहेत मी. हे 2 चमचे भरून तिखट आणि काळा मसाला, हे 1 चमचा काश्मीरी पावडर आणि तेवढंच 1 चमचा मी धना पावडर घेतली थोडीशी. आणि तर हे परतून घेते थोडंसं. हे शेंगा शिजलेलंच पाणी घातलं यात. ही फ्लॉवरची भाजी अशी झाली, काढून घेतली बघा इकडे. हे बघा, हे आपलं वाटण वाटून ठेवले ते. हे चांगलं मोठी एक पळी भरून घेतले, समजा जो भाजीचा चमचा आहे तेवढं भरून घेतलंय मी.
चमच्याला चिमणी लावली जरा. आता मी शेंगा शिजायला मीठ घातलंय, वाटणामध्ये पण थोडं मीठ आहे, तर हे मी असं एक चमच्याला कमी मीठ घातलं इथे. आणि हे शिजलेल्या शेंगा कशा शिजल्यात तुम्हाला दाखवते बघा, मस्त शिजल्यात बरोबर. आणि हे टाकते आता वरतून. हे गरम पाणी करून ठेवलंय. पातळसर अशी आमटी ही भाताबरोबर आणि फ्लॉवरची भाजी आहे चपातीबरोबर. हे बघा, भाभीने चहा घेऊपर्यंत भाजी झाली अशी. इतका सुंदर कलर आलाय, तुम्हाला जवळून दाखवते, छान कलर आलाय. वाटण वगैरे असं छान काल भाजून परतून ठेवलेलं होतं. हे बघा, अशी पातळ बनवली आज. मी एवढी कधी पातळ आमटी करत नाही, पण शेवग्याची आमटी साहेबांना अशी पातळ आवडते. ही झाली शेवग्याच्या शेंगांची आमटी आपली. काढून घेते टोपामध्ये लगेच. हे झाले दोन्ही. आणि इकडे आणि काय बनवलंय इकडे बनवलंय चना मसाला. याची काय गडबड झाली ती पण थोड्या वेळाने सांगते. हे बघा, यशला मी पटकन ह्या कुकरमध्ये लवकर भाजी बनवत नाही, पण इमर्जन्सी मी यामध्ये त्याला चणे लावून दिलेले, शिजलेत. हे चणे का लावायला लागले बघा, इकडे बघा. हे बघा, मी त्याला त्याचं नेहमीप्रमाणे मी त्याला चिकन बनवलेलं, यशला चिकन बनवलेलं, पण यशने नॉनव्हेज सोडलं. मला बोललं तुम्हाला विचारून का नाही बनवलं, हे राहिलं असं. हे बघा, सगळं त्याचं बिना हड्डीचं असं तसं मसालेदार बनवलं होतं मी त्याला. हे ठेवलं साईडला. आता त्याने नॉनव्हेज बंद केलं, तो नाही खाणार. यशला आता हे साधं जेवणच देते मी. हे बघा, यशला असं दिले मी जेवण वाढून, चण्याची भाजी, भाकर, भात आणि बटाटा थोडासा काढून दिलाय फ्लॉवरमधला. दीदीला थोडा ठेवलाय, त्याला थोडा दिलाय, त्याला देते जेवायला. हे बघा, आपलं गडबडीचं जेवण आज. भाकर बनवली, चपात्या केल्यात आणि यशला मी जेवायला पण दिले बघा, भात वगैरे. ही शेवग्याची आमटी काढून घेतली आणि इथे फ्लॉवर बटाटा, यशला थोडा बटाटा काढून दिलाय आणि दीदीला हे चण्याची भाजी याची काढून घेतली. आज तेल जरा जास्त आलं गडबडीत, आणि तो नाही म्हटला. मग चिकन मी बाबीला म्हटलं घेऊन जा, डबा घासून दिलाय. बाबीला बोलले डब्यात घेऊन जा, वेगळे वेगळे ठेवलेत भांडे, नंतर घासा म्हटले. किचन वगैरे आवरायचे, भांडे चालले त्यांचे आत्ताशी अजून. तर आता वाजले बघा 12:45 वाजलाय, 12:45 झाला. आणि आज माझं असं गडबडीचं काम झालं, काय सांगू. मी बोलले दीदी झोपलेली, नको काही करायला. आणि मग यशनी एवढं हे केलं, यशने बोलला काय बनवलं, तर म्हटले, कारण तो रोज यायच्या अगोदर मला फोन करत असतो. मी बोलले चिकन बनवलं आहे, आता वारा आहे तर. तर बोलला कशाला बनवलं, तुम्हाला का नाही विचारलं, नाही केलं. मग आता चला, भारी झालेत, त्याने पण <laughs> नॉनव्हेज सोडलं. आता मला नॉनव्हेज बनवायचं काही टेन्शन नाही घरामध्ये. तर आता आम्ही तिघं तर नव्हतोच खाते, तुम्हाला माहिती आहे. आणि आता यशनी पण आजपासून मग त्याला पटकन मी एवढी घाई गडबडीत मी कुकरला चण्याची भाजी लावून दिली. आणि आमचं होतच ठरलेलं की हे हे बनवायचं आहेत मला.
कढी वगैरे करायची होती दीदी घरी म्हटलं, पण म्हटले नको राहू दे, आज जरा थोडं वेगळं करते आणि मला जायचं पण आहे बाहेर, कुठं जाणार आहे काय ते आता जेव्हा संध्याकाळी जाणार तेव्हा सांगते कुठं जायचं ते. नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना श्री स्वामी समर्थ. तर आता दुपारचे 3:30 वाजले आणि तुम्हाला मी बोललेली मला कुठेतरी जायचं आहे. एक कबूतर बघा आणि हा समुद्र. लोक जाते आतमध्ये, पण मी नाही जाणार आहे, मला पाण्याची खूप भीती वाटते. हे बघा, हे जे वरली सिलिंग दिसते तुम्हाला, मी जर थोडं झूम करून दाखवते. जो समुद्रातून रस्ता आहे, हे बघा, हा समुद्रातून वरली सिलिंग जो म्हणतो ना तो आहे हा बघा, बांद्र्याला गेलेला आहे. आता आले दादरला इथं फुलं घ्यायला जरा, म्हटलं आले तर या साईडला तर थोडीशी फुलं तरी घेऊन जाऊ. मग बघू आता काय काय भेटतं, उद्या पूजेसाठी लागणारच आहेत मला. देवारा छान आहे आहे ना, मोठा आहे मस्त.
सागामध्ये चांगला आहे.
साग आहे काय? अरे वा, तुमचं नाही ना, त्यांचं आहे काय?
तर ताईंनो मी आलेत घरी आता. दादरला गेली तशीच कबूतरखान्याला, म्हटले कामं तर कुठले झालेच नाही. आता दादरवरून काय काय छोट्या मोठ्या वस्तू आणले ते तुम्हाला दाखवते. जेवणाचं काही करायचं नाही आहे. यश पण गेला आहे बाहेर, दीदी पण बाहेर गेली. तर आणि आमच्यासाठी आहे दुपारचं, मी काही करणार नाही आता. खूप दमल्यासारखं झालं दिवसभर दगदग करून. काय काय आणले ते छोटंसं थोडेसे 2-3 वस्तू आणल्या, काही नाही जास्त आणले, ते दाखवते तुम्हाला. हे बघा, ह्या दिव्यांच्या 2 काचा आणल्या आहेत, कारण काचा थोडेसे जरी हातातून झाली की फुटते म्हणून 2 आणल्या त्या. 120 रुपयाला 2 दिल्यात मला ह्या मोठ्या. एक 90 रुपयाला बोलत होता, मी 120 रुपयाला 2 घेतले. आणि ते एक गाऊन मला आवडत नव्हता, तो चेंज करून आणला आहेत मी. हा कलर घेतला आहेत आता, हा जरा डार्क कलर असा घेतला आहे. आणि फुलं बघा, हे सगळे गजरे आणलेत मी उद्याला स्वामींना गजरे वगैरे घालायला. आणि चाफ्याची कंठी आणलीत. आज चाफा खूप म्हणजे खूप महाग आहे, 20 रुपयाला 4 फुलं देत होते, मी 100 रुपयाची कंठी आणलीत. आणि हे मिक्स फुलं सगळे, यात पण मिक्सच आहे, पण हे म्हटले एवढे बरोबर वाटत नाही आणि म्हणून मी हे पण परत फ्रेशमध्ये घेतले. आणि मला फणस आवडतो म्हणून मी हा फणस काढून घेतला आहे. हा पाव किलो मला आवडतो, घरात कोण खात नाही, मी एकटीच खाते, मला आवडतो. तर आज फक्त एवढंच घेऊन आले ते येताना, मला पूजेचं सामान पाहिजे होतं. आणि दीदीला एक बॉटल आणली बघा. बॉटल एवढ्या आता एवढी मोठी आहे दीदी, पण बॉटलने टाकून येते, कुठेतरी राहते, काहीतरी होतं, कुठल्या तरी फ्रेंडकडे दिली तर ती त्यांच्याकडेच जाते, येत नाही पुन्हा घरी. तर <laughs> बॉटल का आता जॉबला लागल्यापासून 3 ते 4 बॉटल आणल्यात मी दीदीला आत्तापर्यंत. तर ही एक बॉटल आणली तिला. नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व दादांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्व ताई दादांना खूप खूप शुभेच्छा. आणि ही झालीत आपली अशी देवपूजा. आणि इथे जे दिसतंय ते कमळ आपलं उगवलेलं आहे बघा, 2 बिया उगवल्या त्याच्या. तर आता तुम्हाला मी नंतर दाखवेल, आजची फक्त आता तुम्हाला देवपूजा दाखवते. ही अशी सगळ्या देवांना अभिषेक वगैरे करून अशी झालीत आपली ही देवपूजा. आणि इकडे स्वामींना बघा, आज आपले स्वामी महाराज खूप सुंदर दिसत आहेत. छान असे वस्त्र, चाफ्याची कंठी, गजरे वगैरे खूप आणलेले मी, त्या स्वामींना असे गजरे घातलेत. वरती महाराजच्या फोटोंना हार वगैरे, छान अभिषेक वगैरे करून मस्त छान सजवलेत महाराजांना मी. आणि बघा इथे कलश वगैरे मांडलाय. मी अशीच करते दर गुरुपौर्णिमेला, मी अशीच पूजा करते म्हणून अशी केली. कोण कशी करत असेल मला माहिती नाही ताईंनो, पण आपली जी आहे ती अशी असते. इथे बघा दूध साखरेचा नैवेद्य, केळी आणि पाणी, स्वच्छ पाणी भरून ठेवलेले. तुपाचा दिवा चालू आहे, हा दिवसभर चालू ठेवणार तुपाचा दिवा मी.
तर हे बघा, जेवण झालंय बनवून, पण आज कुठलीच रेसिपी घेतली नाही. पुऱ्या करायच्या होत्या पण चपात्याच केल्या आणि साधं वरण बनवलंय, असं फोडणीचं वरण बनवलंय. शेवयाची खीर बनवली, बटाट्याची पिवळी भाजी बनवली आणि इकडे बनवलंय खिचडी भात. जरा कांदा टमाटा घालून एक बटाटा वगैरे घालून असा भात बनवलाय. काढून घेतलंय, भाभीला सगळे भांडी दिले, पण नैवेद्य काढून ठेवलंय. बघा आता नैवेद्य दाखवायचं म्हणून म्हटले पहिले तुम्हाला. इकडे स्वामींना काढला, इकडे देव्हाऱ्याकडचा नैवेद्य काढलाय. आज कुठलीही रेसिपी घेतली नाही का तर वेळच नव्हता. पूजापाठमध्ये भरपूर वेळ गेला, अजिबात वेळ नव्हता मला. अजून त्यांचं काम चाललंय बघा, किचनवर सगळं अजून गोंधळ आहे, त्या ताईंचं काम चाललंय. आता नैवेद्य ठेवते, तुम्हाला भेटते थोड्या वेळाने. हे बघा, देव्हाऱ्याचा नैवेद्य असा इथे ठेवलाय, कारण वरती जागा नसते, इथे ठेवलाय. आणि महाराजांचं आज थोडीशी इथं जागा बनवून मी आज इकडेच महाराजांना नैवेद्य ठेवलाय. अशी सगळी पूजा होती ना तेव्हा खूप प्रसन्न वाटतं घरामध्ये, खूप भारी वाटतं.